नमस्कार. तुमच्या कामासाठी, तुमच्या मोठेपणासाठी, तुमचा हट्ट, जिद्द, स्वार्थ पूर्ण करण्यासाठी लेकरांचा, त्यांच्या जीवनाचा का नाश करता, त्यांच्या शिक्षणाचा का नाश करता, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे विश्लेषण करणार आहोत. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. असे शिक्षण सर्वांनी घेतलंच पाहिजे. परंतु काही लोक आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी, आपला कार्यक्रम चांगला करण्यासाठी, आपला फायदा करण्यासाठी या आपला हट्ट, आपली जिद्द पूर्ण करण्यासाठी, आपल्या कामासाठी लेकरांच्या शिक्षणाचा नाश करतात, लेकरांच्या शिक्षणाचा वाटोळेपणा करतात. मग तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या कामासाठी, तुमचा स्वार्थ साधण्यासाठी, तुमचा हट्ट व जिद्द पूर्ण करण्यासाठी या तुमचा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी या तुमचा कोणतीही गोष्ट असो, कोणतीही बाब असो पूर्ण करण्यासाठी लेकरांच्या शिक्षणाचा नाश का करता? यात लेकरांचा काय दोष? लेकरांना काय समजतं? लेकरं हे अल्लड असतात, अज्ञानी असतात, नादान असतात. त्यांना काही समजत नसतं. त्यांना चांगलं काय वाईट काय काही समजत नाही. त्यांना खरं काय खोटं काय काही समजत नाही, कारण ते नादान असतात. अशा लेकरांना चांगलं समजून सांगणं, चांगलं ज्ञान देणं, चांगलं मार्गदर्शन करणं, त्यांना चांगली दिशा दाखवणं, योग्य मार्ग दाखवणं हे तुमचं काम असतं. आई वडिलांचं काम असतं, समाजाचं काम असतं, शिक्षकांचं काम असतं. परंतु काय काय आई वडील आपल्या फायद्यासाठी, आपला हट्ट व जिद्द पूर्ण करण्यासाठी या आपली एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या कामासाठी लेकरांच्या शिक्षणाचा सत्यानाश करतात, वाटोळ करतात. असं का? तुम्ही विचार करा. जर लेकरं लहान असतात तेव्हा जर त्यांनी चांगले शिक्षण घेतलं नाही, त्यांच्या मनाचा, बुद्धीचा, ज्ञानाचा विकास झाला नाही, त्यांना चांगलं काय वाईट काय कळाले नाही, त्यांना खरे काय खोटे काय कळाले नाही, तर त्यांना पुढे केव्हाच काही कळत नाही आणि त्यांचे जीवन उद्ध्वस्त होतं, त्यांच्या जीवनाचा नाश होतो, त्यांच्या सुंदर चांगल्या जीवनाचा नाश होतो. म्हणून जागे व्हा, जागृत व्हा. आणि म्हणून तुमच्या कामासाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुमचा हट्ट व जिद्द पूर्ण करण्यासाठी लेकराच्या शिक्षणाचा नाश करू नका.
उलट त्या मुलांना, त्या लेकरांना चांगलं समजून सांगा, त्यांना वेळ द्या, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना योग्य दिशा दाखवा, त्यांना व्यवहारिक ज्ञान, व्यावसायिक ज्ञान समजून सांगा, त्यांना जनरल नॉलेज, त्यांचं जनरल नॉलेज वाढवा, त्यांना जीवनाविषयी कसं जीवन जगायचं, कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं, कृती कशी करायची, व्यवहार कसा करायचा हे समजून सांगा. त्यांना वेळ द्या, त्यांच्या अडचणी, समस्या समजून घ्या, त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांच्यासोबत काही वेळ राहा, त्यांच्यासोबत गप्पा मारा, त्यांच्याशी बोला, मित्राप्रमाणे वागा, ते काय म्हणतात ते समजून घ्या, प्रेमाने राहा, प्रेमाने वागा, तरच ही मुले सुधारतील, छान होतील. परंतु जर तुम्ही तुमचा हट्ट पूर्ण केला, तुमची जिद्द पूर्ण केली, या तुमचं काम पूर्ण केलं, तुमचा स्वार्थ साधला, तुमचा कार्यक्रम पूर्ण केला, तर लेकरांचे जीवन कधी सुधारावं? समजा लेकरांची परीक्षा असेल, तुमच्या एखाद्या मुलांची परीक्षा असेल, या परीक्षा जवळ आलेली असेल आणि नववीला मुलगी असेल या दहावीला मुलगी असेल आणि अशा मुलीला अभ्यास करायचा असतो, या मुलाला अभ्यास करायचा असतो आणि अशा वेळेस आता ही त्यांची अभ्यासाची वेळ आहे, कारण परीक्षा जवळ आलेली आहे, त्यांना अभ्यास करावा लागतो, जास्तीत जास्त अभ्यास करणं आवश्यक असतं आणि त्यांना परीक्षेत चांगलं उत्तमरित्या गुणवान होणं आवश्यक असतं, त्यासाठी त्यांना अभ्यास करावा लागतो. म्हणून आता ही त्यांची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्यांना वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे, त्यांना चांगला अभ्यास करायचा आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुमचा हट्ट व जिद्द पूर्ण करण्यासाठी या तुमच्या कोणत्याही कामासाठी, तुमच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी जर त्यांना नेलं आणि काही दिवस पाहुण्यांच्याच घरी ठेवलं या तिकडेच ठेवलं तर त्यांच्या शिक्षणाचा भट्ट्याबळ होतो. त्यांची जी शिक्षण शिकण्याची लिंक असते, जी परीक्षा जवळ आलेली आहे, त्यांना अभ्यास करायचा असतो, जी अभ्यास करण्याची वेळ असते ती वेळ निघून जाते आणि मग परीक्षा जवळ येते आणि मग त्यांनी परीक्षेत काय लिहावं, कसं लिहावं, कारण परीक्षा जवळ असताना त्यांनी अभ्यास केलेला नसतो, म्हणून त्यांचा शिक्षणाचा सत्यानाश होतो, नाश होतो आणि म्हणून या सर्वाचा त्याच्या जीवनावर परिणाम होतो. परीक्षेत काय लिहिल, त्याला चांगली टक्केवारी पडत नाही, चांगली गुण मिळत नाही, कारण तुम्ही परीक्षा जवळ असताना त्यांना तुमचा स्वार्थ साधण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमची जिद्द पूर्ण करण्यासाठी या तुमच्या कोणत्याही कामासाठी त्यांना नेलं आणि अशा वेळेस त्या लेकरांना चांगले गुण कसे मिळतील?
की लेकरं परीक्षेत पास कसे होतील, चांगल्या गुणवत्तेने कसे पास होतील, कारण त्यांना अभ्यासच झाला नाही. आणि याच कारणामुळे लेकराचं शिक्षणातसुद्धा मन लागत नाही. जर तुम्ही सतत वर्षभरात कितीतरी वेळा जर त्यांना बाहेर नेलं, या पाहुण्याच्या घरी नेलं, या कुठेही नेलं, अभ्यासाच्या टायमाला तुम्ही जर कुठे घेऊन गेलात त्या लेकराचा सत्यानाश होतो. या शाळा बुडवून, या ट्युशन बुडवून जर तुम्ही कुठेही घेऊन गेलात त्या लेकराच्या शिक्षणाचा सत्यानाश होतो. केवळ आपला स्वार्थ साधण्यासाठी, केवळ आपली जिद्द पूर्ण करण्यासाठी, केवळ आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, केवळ आपला स्वार्थ साधण्यासाठी, केवळ आपल्या कार्यक्रमासाठी, या कोणत्याही गोष्टीसाठी जर आपण त्यांना बाहेर नेलं, शाळा बुडवून, ट्युशन बुडवून वर्षभरात कितीतरी वेळा त्यांना बाहेर नेलं तर त्यांचं शिक्षणात मन कसं लागेल? त्यांना शिक्षणात गोडी वाटेल का? त्यांना शिक्षणात रस वाटेल का? त्यांना अभ्यास करू वाटेल का? त्यांचं मन इकडे तिकडेच भटकल, त्यांना शिक्षणात मन लागणार नाही. ते सतत इकडे तिकडे त्यांचं लक्ष विचलित होईल, त्यांचं शिक्षणात कुठेही मन लागणार नाही, कारण त्याची सतत ओढ दुसरीकडे असते. कारण त्यांना तुम्ही तशी सवयच लावलेली असते बाहेर फिरायची. मग त्यांचं शिक्षणात मन कसं लागेल? त्यांना किती मारा, कुटा, काही करा, त्यांचं मन शिक्षणात लागत नाही. कारण तुम्ही त्यांना लहानपणापासून वर्षभरात कितीतरी वेळा बाहेर नेलेला आहे, फिरायला नेलेलं आहे आणि अभ्यास करण्याच्या टायमालाच शिक्षण व शाळा व ट्युशन बुडवून तुम्ही त्यांना बाहेर नेलं, फिरायला नेलं आणि या कारणाने त्यांना शिक्षणाचा रस राहिला नाही, अभ्यासाची आवड राहिली नाही, वाचण्याची आवड राहिली नाही. म्हणून त्यांना अभ्यास कसा करू वाटेल? पण त्यांचं मन सतत भटकत सतत भटकत राहतं आणि त्या अभ्यासात लक्ष लागत नाही, कुठेही त्याचं मन लागत नाही. आणि यामुळे लेकराची प्रगती कशी होईल, त्यांचे जीवन कसं सुधारेल, त्यांचा जीवन विकास कसा होईल? म्हणून ही सारी तुमची चूक आहे. म्हणून आपला स्वार्थ साधण्यासाठी, आपली जिद्द पूर्ण करण्यासाठी, आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी, या आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी, या आपलं काम पूर्ण करण्यासाठी, या कोणत्याही गोष्टीसाठी जर त्यांना शाळा बुडवून, ट्युशन बुडवून जर तुम्ही नेलं आणि काही दिवस जर पाहुण्याच्या घरी ठेवलं, शाळा बुडवून, ट्युशन बुडवून, काय गरज आहे, पण तरी ठेवलं, तर अशा मुलांचं मन शिक्षणात लागत नाही, अशा मुलांचं मन भटकत असतं, अशा मुलांना शिक्षणाचा रस वाटत नाही, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होत नाही, त्यांना अभ्यास करू वाटत नाही, अभ्यासात कंटाळा येतो, त्यांना चिडचिडेपणा वाढतो.
त्याचं सतत मन बाहेर लागतं, सतत मन त्याचं भटकतं, त्याचे मनात अभ्यासात एकाग्रता राहत नाही आणि म्हणून या कारणाने या लेकरांचं जीवन बिघडतं, या लेकरांचं आयुष्य नष्ट होतं. तुमचं काय? तुम्ही तुमचा कार्यक्रम साध्य करता, तुम्ही तुमचं काम पूर्ण करता, तुमचं स्वार्थ साधता, जिद्द चिकट, तुमची जिद्द, तुमची इच्छा पूर्ण करता, परंतु लेकराच्या शिक्षणाचा नाश होतो, ती लेकराच्या आयुष्याचा नाश होतो, लेकराच्या जीवनाचा नाश होतो. म्हणून मित्रांनो, लेकरांची शाळा बुडवून, लेकरांचं ट्युशन बुडवून, लेकरांचा अभ्यास बुडवून तुम्हाला बाहेर जाणं योग्य आहे का? म्हणून मित्रांनो, तुम्ही लेकरांचं ट्युशन बुडवून, शाळा बुडवून, अभ्यास बुडवून बाहेर जाऊ नका. हां, एखाद्या वेळेस गेले तर काय हरकत नाही. एखाद्या वेळेस लेकरांना फिरायला नेणं आवश्यक असतं, कारण अभ्यास करून करून कंटाळा येतो, बोर होतात. पण एखाद्या वेळेस नेणं बाब साहजिक बाब आहे. पण वर्षभरात किती जरी वेळा जर तुम्ही त्यांना अभ्यास बुडवून, ट्युशन बुडवून, शाळा बुडवून जर बाहेर नेलं, फिरायला नेलं, या पाहुण्याच्या घरी नेलं, या कुठेही नेलं आणि त्या पाहुण्याच्या घरीच ठेवलं, 5-7 दिवस आणलंच नाही, या 8 दिवस आणलंच नाही, या 8-10 दिवस 15 दिवस आणलंच नाही, तर त्या लेकरांच्या मनावर काय परिणाम होईल? त्या लेकरांच्या शिक्षणात मन राहील का? अभ्यासात मन राहील का? त्यांना अभ्यासाची गोडी वाटेल का? नाही वाटणार, कदापि वाटणार नाही. म्हणून मित्रांनो, असं करू नका. त्यांची शाळा बुडवून, ट्युशन बुडवून, त्यांचा अभ्यास बुडवून त्यांना कुठेही नेऊ नका. तर उलट त्यांच्याकडे लक्ष द्या. सहज एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर फिरायला नेलं असलं, कुठे नेलं असलं, तर त्यांना समजून सांगा, आता खूप फिरलास, बस झालं, आता अभ्यासाकडे लक्ष दे, आता कुठेही जायचं नाही आपल्याला, एक वर्षभर कुठंच जायचं नाही, तुझे आता महत्त्वाचं वर्ष आहे, 9वी आहे, 10वी आहे, वर्ष तू खूप महत्त्वाचा आहे, यासाठी तू आता चांगला अभ्यास कर, मन लावून अभ्यास कर. त्यांचा उलट दिलासा द्यायचा, त्यांना मदत करायची, त्यांच्यासोबत राहायचं, त्यांना वेळ द्यायची. मग आईचं हे प्रथम कर्तव्य असतं की आपल्या लेकराकडे लक्ष देणे, त्याला समजून सांगणे, की वारंवार त्यांना कुठेही नेणं, या लेकरांना बाहेर फिरायला नेणं योग्य नाही. म्हणून आईनं आपल्या लेकरांकडे लक्ष दिलं पाहिजे, लेकरांचा अभ्यास घेतला पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्याशी बोलले पाहिजे, त्यांच्या भावना, अडचणी, समस्या समजून घेतल्या पाहिजे. कारण आई ही जग घडवत असते, देश घडवीत असते, कारण आई ही जननी असते. म्हणून आईने आपल्या लेकराला घडवलं पाहिजे. कला काही युक्तींनी, काही चांगल्या मार्गांनी, कधी लाडाने, कधी धाकाने आईने आपल्या लेकराला घडवलं पाहिजे. आईला जर शिक्षणही जरी नसलं, आईला जर शिक्षण नसलं, काही येत नसलं, तरीही त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याला प्रेरणा दिली पाहिजे, त्यासोबत बसलं पाहिजे.
त्याचा अभ्यास घेतला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे, त्याला प्रेमाने समजून सांगलं पाहिजे, एक एक गोष्ट प्रेमाने सांगली पाहिजे. परंतु जर आईनेच त्याला गावाला नेलं आणि तिथेच जर पाहुण्याच्या घरी 5-6 दिवस, 8 दिवस, 15 दिवस जर ठेवलं तर लेकरांचं मन शिक्षणात कसं राहील? लेकरांना शिक्षणाचा रस कसा वाटेल? लेकरांना शिक्षणाची आवड कशी राहील? तू असं करू नये. कोणत्याही मातेने, आईने असं करू नये. तर आपल्या लेकरांकडे, आपल्या बाळांकडे लक्ष द्यावे, त्याला उलटं समजून सांगावे, त्याला अभ्यासाची आवड निर्माण करावी, अभ्यासाचा छंद निर्माण करावा, त्याला समजून सांगावे, त्याला चांगलं वळण लावावे, त्याला शिस्त लावावी, त्याला अभ्यासाची गोडी निर्माण करावी, त्याला वेळ द्यावा. तरच लेकरू सुधारतं, त्याची प्रगती होते, त्याचा विकास होतो, त्याचं जीवन सुधारतं, त्याचं जीवन विकास होतो. म्हणून आपला स्वार्थ साधण्यासाठी, आपला हट्ट किंवा जिद्द पूर्ण करण्यासाठी, या आपला स्वार्थ साधण्यासाठी, या कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी या मुलांना, या लहान बाळांना, या लेकरांना कुठेही नेऊन, या 10-12 दिवस ठेवून, या 15 दिवस ठेवून त्यांच्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ करू नका, शिक्षणाचा त्यांचा नाश करू नका. त्यांना चांगलं शिक्षण द्या, चांगली प्रेरणा द्या, प्रोत्साहन द्या, त्यांच्यासोबत वेळ द्या, त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या, त्यांचे प्रश्न काय आहेत ते समजून घ्या, त्यांच्यासोबत प्रेम द्या, त्यांना कधी लाडाने कधी धाकाने त्यांचा अभ्यास घ्या आणि युक्तीने कला कौशल्याने त्यांचा अभ्यास घ्या आणि त्यांची प्रगती करा, त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना योग्य दिशा दाखवा. कारण लेकरांच्या सोबत लेकरांना जर आईवडिलांचं मार्गदर्शन मिळालं तर भरपूर काही मिळालेलं असतं. म्हणून आईवडील जर लेकरांच्या सोबत असतील तर लेकरांना खूप खूप मोठा दिलासा असतो, धीर असतो. आणि वडिलांपेक्षा जर आई लेकरांच्या सोबत असेल, लेकरांना सांगत असेल, समजून सांगत असेल, चांगलं सांगत असेल तर लेकरांना खूप आधार वाटतो, खूप खूप चांगलं वाटतं, त्यांचं मनाचं समाधान होतं आणि मग ते चांगल्या रीतीने अभ्यास करतात. म्हणून आईने जास्तीत जास्त लेकरांकडं लक्ष दिलं पाहिजे, आईने जास्तीत जास्त लेकरांचा अभ्यास घेतला पाहिजे, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे. आई जरी अडाणी असली तरी तिने त्यांना प्रेरणा दिली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, मार्ग दाखवला पाहिजे, दिशा दाखवली पाहिजे. कारण आईमध्ये फार मोठी शक्ती असते. आई ही जननी असते, आई देश घडवीत असते, जग घडवीत असते. म्हणून आईने आपल्या लेकरांकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आईने मोबाईलकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, कुठं गावाला जाणं या माहेरी जाणं हे टाळलं पाहिजे. लेकरांसाठी, आपल्या लेकरांसाठी हे टाळलं पाहिजे. ना की माहेरी जाऊन 10-10 दिवस राहून या लेकरांना 10-10, 10, 12, 15 दिवस ठेवून लेकरांचा शिक्षणाचा बट्ट्याबोळ केला नाही पाहिजे. उलट लेकरांना कुठंच नेऊ नये. लेकरांसाठी आपला स्वार्थ नाकारला पाहिजे. लेकरांसाठी आपण संकट, काही त्रास सहन केला पाहिजे. लेकरांसाठी सर्वाचा त्याग केला पाहिजे, आपल्या स्वार्थाचा त्याग केला पाहिजे, आपल्या हट्टाचा, आपल्या जिद्दीचा त्याग केला पाहिजे. म्हणून, कारण लेकरं चांगली शिकली तर तुमचंच नाव होणार आहे आणि लेकराचं जीवन सुधारणार आहे. म्हणून आईने जास्तीत जास्त आपल्या लेकराकडे लक्ष द्यावं. TV, mobile याकडे लक्ष देऊ नये, तर आईने आपल्या जास्तीत जास्त आपल्या लेकरांकडे लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त तिने माहेरी जाऊ नये आणि आपल्या लेकराकडेच लक्ष द्यावे. आणि अभ्यासाच्या वेळेस वर्ष महत्त्वाचं असताना 9वी 10वीच्या वेळेस तर आईने जाऊच नाही. केवळ केवळ आपल्या लेकराकडेच लक्ष दिलं पाहिजे, त्यांना समजून सांगलं पाहिजे, ना की 10-10 दिवस, 12-12, 15-15 दिवस माहेरी राहून त्या लेकरालाही माहेरी ठेवून त्या लेकराचा सत्यानाश करू नये. तर त्या लेकरांना चांगलं लक्ष दिलं पाहिजे, त्या लेकरांचा अभ्यास घेतला पाहिजे. आई अडाणी जरी असली तरी तिने त्या आपल्या लेकरांना आपल्या प्रेरणा दिली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्यासोबत बसलं पाहिजे, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण केली पाहिजे, तरच त्यांची प्रगती होते, त्यांचा जीवन विकास होतो, त्यांचे जीवन सुधारतं, त्यांचं जीवन सुखमय, रंगमय, दर्जेदार होतं, उत्तम होतं. म्हणून आईने आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. म्हणून कोणी असो, आपला स्वार्थ साधण्यासाठी, आपली जिद्द या आपला हट्ट या आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी लेकरांच्या शिक्षणाचा, लेकरांच्या जीवनाचा नाश करू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.